ग्राउंड क्रमांक पहिला देखील सामना या ठिकाणी चालू झाला. विवेक आला बदलापूर संघाकडून रायडिंगला, रेडला. पाहूया पहिल्या रेडमध्ये कशा प्रकारे रेड केली जाईल. ह्या उजव्या बाजूने डाव्या बाजूने या ठिकाणी रेड चालू केली, सुरू केली. पाहूया किती गुणांची कमाली केली जाईल, किती गुण आपल्या संघासाठी घेतले जाईल हे देखील आपल्याला पंच कळवतील. आणि ग्राउंड क्रमांक 2चा सामना मध्यंतरानंतर थांबलाय आणि जो मध्यंतरानंतर काय गुणफलक असेल तो आमच्यापर्यंत पोहोचवा. महेश दादा, काही सातबारा घरपटे असेल ते आमच्यापर्यंत लावा, म्हणजे आम्हाला टॅक्स बसवाय. 8-1. कवेलवाडी संघाला एकूण मिळाले गुण 1 आणि उंबरवाडी संघाला एकूण मिळाले गुण 8. पाहायला गेलं तर उंबरवाडी संघाकडे 7 गुणांची आघाडी आहे
आणि 7 गुणाने पिछाडीवर आहे तो कवेलावाडी.
नक्कीच बघा शिंगवे सर, कवेलावाडी देखील खूप अंतर गाठून आलाय, परंतु त्यांच्या समोर एक बलाढ्य संघ अर्थात उंबरवाडी विशाल गिराजा संघ, एक दादा संघ आणि त्या संघाला रप आणि टप आणि रोख आणि टोक मध्ये उत्तर देतोय हा कवेलवाडी संघ. कारण कवेलवाडी संघाला देखील ठाऊक आपण खूप दूरचं अंतर गाठून आलोय आणि समोर आपल्या ठिकाणी या ठिकाणी पाहायला गेलं तर चमचमत्या ट्रॉफ्या देखील खूप मोठ्या पाहायला मिळत आहेत.
अगदी बरोबर. मला वाटतं हा सामना शेवटच्या मिनिटापर्यंत आपल्याला पाहायला मिळेल. एक आटातटीचा सामना कवेलावाडी आणि उंबरवाडी.
आणि तो सामना संपल्यानंतर बघा महेश, आपण सामना थांबवलाय ना मध्यंतर नंतर, तर आयोजकांना विनंती आहे आपण ग्राउंड आखून घ्यायचंय. बघा मित्रांनो, आपण ग्राउंड आखायचं आहे, पक्की मारायची आहे. खऱ्या अर्थानं शशिकांत सर जर उल्लेख केला ना, आयोजक खूप गळफटलाय. खेळाडूंची यंग शिरायला लागली, मिठ्या मारायला लागले.
सर्व ते गेमच्या बघण्यासाठी मग्न झालेत मला वाटतंय. प्रेक्षक वगैरे जे आयोजक असतील. आम्ही पुकार देतोय पहिल्या फेरीतले शेवटचे सामने, मैदान क्रमांक 1 आणि मैदान क्रमांक 2. पहिल्या फेरीतले शेवटचे सामने, मैदान क्रमांक 1 होणारा सामना केळगाणी अ विरुद्ध काळ्याची वाडी, केळगाणी अ विरुद्ध काळ्याची वाडी आणि मैदान क्रमांक 2 वर गौर कामत राजा विरुद्ध संघाने आपापले संघ घेऊन मैदान क्रमांक 1 आणि 2 वर हजर राहायचंय. बघा आम्ही पुन्हा केळगाणी अ आणि काळ्याची वाडी आणि गौर कामत आणि करमेळी असे पहिल्या फेरीतले शेवटचे सामने. अशा चारही संघाने मला वाटतं या मैदान क्रमांक 1 वर केळगाणी अ आणि काळ्याची वाडी आणि मैदान क्रमांक 2 वर गौर कामत विरुद्ध करमेळी या चारही संघाने आपापला संघ घेऊन मैदान क्रमांक 1चा आणि 2चा ताबा घ्यायचा आहे.
सुंदर अशी डिफेन्स स्वतः गणपती या ठिकाणी चढाईसाठी 11 नंबर जर्सी असलेला एक उंच असा रायडर नक्कीच आपल्या संघासाठी चांगली अशी चढाई मला वाटतं एक टाइम घालवण्याच्या प्रयत्नात असेल. आणि खाली हाती परतलेला या, तसेच त्यांना प्रत्युत्तर देण्यासाठी 1 नंबर जर्सी असलेला बदलापूर संघाचा एक चढाईपटू बोनस वन असेल. नक्कीच बघूया आपण या खेळाडूसाठी एक सुंदर अशी उजव्या आणि डाव्या कोपऱ्यामधून सुंदर अशी चढाई आपल्याला पाहायला मिळत आहे मैदान क्रमांक 1 वर. तेवढीच आपल्याला डिफेन्स पण पाण्याची सोय करा स्वयंसेवक या ठिकाणी खेळाडूला पाण्याची सोय करा. पुन्हा एकदा 8 नंबर जर्सी असलेला प्रवीण एक सुंदर असा एक चढाईपटू या ठिकाणी चांगला असा चढाईपटू पादिरवाडी या संघाकडून आणि खाली हाती परततोय आणि पुन्हा एकदा त्यांना प्रत्युत्तर देण्यासाठी आणि पुन्हा एकदा माघारी. आता मात्र कुठंतरी काहीतरी गणपती या रायडरला करावे लागेल. करो या मरो. सुंदर अशी चढाई आणि सुंदर अशी उंच उडी, हनुमान उडी या ठिकाणी म्हटली जाते. आणि मला वाटतंय चांगल्याची झेप घेतली होती आणि 2 गुणाचं कमाई केली त्या गणपती या रायडरने. आणि खरोखरच उंबरवाडी संघाचा रायडरला सुद्धा एक पकड झालेली आहे. कवेलेवाडी या संघाकडून मयूर, उत्कृष्ट आणि मयूर मयूर गिरा या खेळाडूला पकड झालेला आहे, तो मैदानाच्या बाहेर.
आणि डिफेन्स सुद्धा चांगली पाहायला मिळते या उंबरवाडी संघाकडून. या दोघांची एक चांगले असे मजबूत परेश आणि आकाश. आणि आता मात्र हा नौका खेळाडू दिसतोय आपल्याला महेश, 18 नंबर जर्सी असलेला उंबरवाडी संघाकडून.
तुमचेच साठी बरं आहे जवळ गावात आवडे आपले कशा नाव नारवाड गाव का गाव नारसून नाटेस कशी कबड्डी आपली डरी गुराड माराय डर माराय कशी आमची गाव सर होता पहिले आमच्या.
निकाल आपल्यापर्यंत पोहोचवावा. चला त्या ठिकाणी लगेच सामना. केळगाणी आणि काळ्याची वाडी, केळगाणी अ आणि काळ्याची वाडी या दोन्ही संघाने मैदान क्रमांक 2 चा ताबा घ्यायचा आहे. केळगाणी आणि काळाची वाडी या दोन्ही संघाने आपापला संघ घेऊन मैदान क्रमांक 2 चा ताबा घ्यायचा आहे. आणि मैदान क्रमांक 1 वर चालू असलेला सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा सामना गौर कामत विरुद्ध करमेळी. बघा आता झालेल्या सामन्यामध्ये उंबरवाडी विरुद्ध कवेलावाडी या सामन्यामध्ये उंबरवाडी हा संघ 14 गुणांनी विजय झालेला आहे. तर विजय आणि पराजय या दोन्ही संघाचे अभिनंदन अभिनंदन. सुंदर अशी चढाई आपल्याला पाहायला मिळत बदलापूर या निर्णय आपल्याला पाहायला मिळतोय. स्वयंसेवक आणि होलिंदर खरोखरच चांगला असं लक्ष वेधून गेलेला आहे या मैदानाकडे आणि विशाल कातवाराला बाहेर काढलं गेलेलं आहे. आणि आता मात्र नक्कीच काहीतरी गणित थोडं तरी कुठल्या तरी बाजूने झुकेल असं मला वाटतंय. मैदान क्रमांक 1 वर चांगला असा सामना बदलापूर आणि पादिरवाडी, एक रोमांचक सामना, एक चुरशीचा सामना. पुन्हा एकदा स्वतः प्रवीण बघूया आपल्या संघासाठी चांगली अशी चढाई करण्यासाठी. आणि मला वाटतंय काहीतरी गणितामध्ये थोडस बदल करून आणावा अशा आपल्या संघाच्या खेळाडूकडे अपेक्षा आहे. आणि आता मात्र
थोडा ह्या इथला जागा आहे ना, आपण प्लीज सहकार्य करा, कारण समोर देखील पूर्ण मान्यवर आहेत, काही आमचे समालोचक आहेत, त्यांना देखील अडथळा निर्माण होतोय. दादा आपण देखील थोडे साईडला राहायचे, आपण देखील सहकार्य करा, आपण खेळाडू आहात.
बघा मित्रांनो, आपण खेळाडू आहात आणि आपण खेळण्यासाठी आलोय आणि दोन्ही मैदान या ठिकाणी पाहायला गेलं तर चालू आहे.
आपल्यापर्यंत पोहोचवत आहे. तर सर्व जे प्रेक्षक वर्ग असतील आणि जे होलिंडर असतात त्या आतमधले आलेले त्याला बाहेर काढायचे आहेत, कारण हे सर्व सामने एक आटातटीचे सामने आहेत.
ग्राउंड क्रमांक 2 वर चालू सामना केळगायनी बनाम काळ्याची बड्या असा सामना रंगेल. यामध्ये मात्र बघा दादा, आम्ही वारंवार सूचना देतो, खरोखर आम्ही पण स्पर्धा बघण्यासाठी आलोय. मित्रांनो, साईडला आम्हाला तू धवळेवाडीचा आहे ना? हा दादा, आपणच जर असं करायला लागलं तर बाबा या अख्खी पब्लिक गेला आतमध्ये, मग आपल्या गावात जाऊन बसायला लागेल. जमल का सांग, बोल बिंदास, जमल का? हा, मग सहकार्य करा दादा, आपण गाववाले आहात, नाहीतर मग आपल्याला घरी जाऊन मस्त आराम करायला लागेल. मग बघा थोड्याच वेळात दुसऱ्या, परंतु ज्या वेळेस शशिकांत सर दुसऱ्या पिढीला जात नाही ना तोपर्यंत दुसऱ्या पिढीतील सामना चालू होणार नाहीये.
बरोबर आहे जीवन सर तुमचं, कारण जे दुसऱ्या पिढीचे सामने होतील एक रोमांचक सामने आणि आटातटीचे लढतीचे सामने होतील, म्हणून सर्वांनी काळजी घ्या. जे आत आलेले जे प्रेक्षक वर्ग आहे त्यांनी बाहेर जायचं आहे. आपल्यापर्यंत चांगली माहिती आपल्यापर्यंत पोहोचवतात ते जीवन सर. तर सर्वांनी या ठिकाणी आपण बाहेर गेल्याशिवाय दुसऱ्या पिढीला सुरुवात करणार नाही.
चक्क नक्कीच शशी सर, सांगायला एवढं आश्चर्य वाटतं ना. बघा मित्रांनो, इथे 50 ते 60 वर्षांचा आजोबा आहेत, ते एका साईडला शांतपणे या सामन्यांचा आनंद लुटतायत, परंतु आपला युवा तरुण जो वर्ग आहे ना तो या मैदानाच्या आतमध्ये उभा राहिलेला पाहायला मिळतोय. चला, नक्की चांगलं काम करण्यासाठी आपण या ठिकाणी आलो. स्वयंसेवकाच्या विनंती करेन, थोड्याच वेळात दुसऱ्या फेरीला सुरुवात होईल. ज्या वेळेस दुसऱ्या फेरीचा पहिला.